नमस्कार, माय महानगर लाईव्हच्या या विशेष चर्चेमध्ये मी उन्मेष खंडाळे आपलं स्वागत करतो. आज अयोध्येमध्ये प्रभू रामाच्या रामलल्ला मूर्तीचं प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. अनेक वर्षांपासून हे राम मंदिर कधी होणार आणि प्रभू राम अयोध्येत कधी येणार याची प्रतीक्षा सर्वांनाच होती. आज तो क्षण पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात एक आनंदाचं वातावरण आहे. जेवढं महत्व रामायणामध्ये अयोध्येला आहे तेवढंच महत्व नाशिक आणि पंचवटी या ठिकाणांना आहे. तर नाशिकमध्ये नेमके काय स्थिती आहे, नाशिकमध्ये नेमकं वातावरण कसं आहे हेच आपण पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या व्रताची सुरुवात ही नाशिक मधून केली होती, सांगता आज अयोध्येमध्ये झालेली आहे. तर हे सगळं वातावरण, भक्तिमय वातावरण नाशिकमध्ये कसं आहे, नाशिकचं महत्व काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सोबत आहेत आपलं महानगरचे नाशिकचे निवासी संपादक हेमंत भोसले. सर, आपलं स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपण पाहिलेलं आहे की अयोध्येमध्ये प्रभू रामाच्या बालस्वरूप मूर्तीचं, रामलल्लाच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यानंतर संपूर्ण देशभर आज एक भक्तिमय वातावरण आहे, सगळीकडे भगवामय वातावरण आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, जणू काही दिवाळी साजरी होते असंच दिसतंय. नाशिकमध्ये नेमकं कसं वातावरण आहे?
नाही, केवळ नाशिकच नाही तर संपूर्ण भारतात आजचं जे वातावरण आहे ते दिवाळीसारखंच आहे. आणि नाशिकमध्ये विशेषतः प्रभू श्रीराम यांचं वास्तव हे नाशिकमध्ये होतं, त्याच्यामुळे नाशिकला विशेष महत्व प्राप्त होतं. आणि त्यामुळेच गेल्या 12 जानेवारीला नरेंद्र मोदींची आपल्याकडे जी सभा झाली याच पार्श्वभूमीवर झालेली आहे. आणि त्यांनी आपण जसं मगाशी सांगितलं की जे 12 दिवस 11 दिवसाचं उपवासाचं जे व्रत होतं तर ते त्यांनी नाशिकपासून आपल्याकडे सुरू केलेलं होतं. नाशिकमध्ये जर आत्ताचं वातावरण जर बघितलं तर तुम्हाला ठिकठिकाणी भगव्या पताका दिसतील, तुम्हाला आकाशकंदील लावलेले दिसतील, वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, सामाजिक संस्था असतील, हे सगळेच आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि प्रभू श्रीरामाचा जय जयकार करत आहेत. वातावरण अतिशय भारावलेलं आहे. दुपारी 12 वाजेच्या 12 वाजून 5 मिनिटांच्या सुमारास नाशिकमधल्या सगळ्याच राम मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात आरत्या झालेल्या आहेत. नाशिकचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वाधिक राम मंदिर असलेलं शहर आणि वैशिष्ट्यपूर्ण राम मंदिर असलेलं शहर अशी एक नाशिकची ओळख आहे. इथं काळाराम मंदिर आहे जिथे आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता. मंदिर प्रवेशासाठी जो मागासवर्गीय समाजाला मंदिरात प्रवेश दिला जात नव्हता, तर त्या प्रवेशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच नाशिकमधील काळाराम मंदिरात सत्याग्रह केलेला होता. इथे कोदंडधारी राम आहे, जो भोसला मिलिटरी स्कूल जे आहे तर त्या स्कूलमध्ये जे आयुधांचं प्रशिक्षण दिलं जातं तर तिथे कोदंडधारी राम आहे, जिथं राम हा एकटाच दाखवला आहे. तिथं बहुसंख्य मंदिरात जो राम आहे म्हणजे बालरूपामध्ये जो राम असेल तर तो एकटा दाखवतात, परंतु वनवासात गेलेला राम असेल किंवा त्यानंतरचा जो राम आहे तर त्याच्यात सोबत राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशा तीन मूर्त्या, चार मूर्ती असतात मंदिरामध्ये. पण हा कोदंड दंडधारी राम हा एकटाच आहे. किंवा गोरेराम मंदिर आहे नाशिकमध्ये, कुष्ठ पीडितांसाठीचा एक राम आहे. तर असे वैशिष्ट्यपूर्ण असे रामाचे मंदिर आहेत आणि या सगळ्या मंदिरात साधारणतः नाशिक शहरात जवळपास 1 ते 1,500 रामाचे मंदिर असतील आणि या सगळ्याच मंदिरात आज मोठ्या प्रमाणात आरत्या झालेल्या आहेत. या मंदिरांच्या बाहेर सकाळपासूनच रांगा लागलेल्या होत्या. विशेषतः 12-12:30च्या सुमारास प्रत्येक मंदिरात अक्षरशः दर्शनासाठी झुंबड उडालेली होती आणि भाविक मनोभावे दर्शन घेताना दिसत होते.
नाही, नाशिक ही देवभूमी म्हणूनच ओळखली जाते सर, आणि त्या पद्धतीनं आज नाशिक मधल्या हजारो मंदिरांमध्ये भाविकांनी रामाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्या रामाच्या आगमनाचा उत्सव हा साजरा केला जातोय तुम्ही सांगताय, आणि ज्या पद्धतीनं नाशिकचं भक्तिमय वातावरण झालेलं आहे. परंतु त्यासोबतच नाशिकमध्ये आज राजकीय घडामोडी देखील घडतायत. म्हणजे ज्या पद्धतीनं अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते महाआरती झाली, रामाची प्रतिष्ठापना झाली, परंतु शिवसेना ठाकरे गटाला त्याचं निमंत्रण नव्हतं आणि ते आज नाशिकमध्ये आहेत. काळाराम मंदिरामध्ये आज संध्याकाळी 5 वाजता ते महाआरती करणार आहेत, परंतु त्याआधी मनसेकडून आरती झाली आहे.
नाही, आपण जर हा संपूर्ण आपण याला थोडा वेळ आपण इव्हेंट म्हणूयात तर ते या इव्हेंटमध्ये सध्या तरी शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि मनसे हे सक्रियपणे सहभागी झालेले दिसत आहेत. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी तर त्यांनी अधिकृतपणे बॅनर लावलेले आहेत किंवा आकाश कंदिलांवर एकनाथ शिंदेचे, नरेंद्र मोदींचे फोटो आहेत. म्हणजे आपण कितीही नाकारलं तरी या संपूर्ण उत्सवाला राजकीय स्वरूप हे आहेच. असं असलं तरीही काही शरद पवार गटाचे राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवक किंवा पदाधिकाऱ्यांनी देखील वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि कालच गंगापूर रोड परिसरात रामगीतांचा एक कार्यक्रम झाला होता, जो शरद पवार गटातील म्हणजे पदाधिकारी आहे किशोर सिरसाट यांनी हा कार्यक्रम घेतला होता आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे. तर याला राजकीय वलय किंवा राजकीय झालर या कार्यक्रमाला आहेच, परंतु आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांना निमंत्रण सुरुवातीला जे मिळालं नव्हतं आणि त्यावेळेला ती नाराजी वर्तवली होती, नंतर निमंत्रण मिळालेलं आहे, परंतु दोघांमध्ये आता इतका कडूपणा आलेला आहे किंवा इतकी दरी मोठी निर्माण झालेली आहे विशेषतः भाजप आणि शिवसेनेत की दोन्ही गट आता समोरासमोर जायला तयार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हा उत्सव नाशिकमध्ये येऊन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार आज संध्याकाळी महाआरती होणार आहे आणि महाआरतीनंतर गोदावरी आरती होणार आहे, म्हणजे गोदावरी नदीची ही आरती होणार आहे. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं होतं आणि त्याच्यानंतर गोदावरी आरती केली होती, तशाच स्वरूपाचा हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्यापूर्वी मनसेने काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती केलेली आहे. आता हे काळाराम मंदिर हे सार्वजनिक मंदिर आहे, तिथं काही कोणी कोणाला अडवू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला थोड्या वेळाने भाजपचे लोक देखील तिथं आरती करताना दिसतील किंवा शिंदे गटाचे लोक देखील आरती करताना दिसतील. तर ऍक्च्युली हा सगळा जो प्रकार आहे किंवा कार्यक्रम आहे तर हा भावनांशी संबंधित आहे, लोकांच्या अस्मितेशी संबंधित आहे. परंतु राजकीय लोक आपली पोळी भाजून घ्यायला इथे मागे पुढे बघत नाहीत आणि हे केविलवाणं थोडंसं चित्र दिसतंय. कारण ज्या गोष्टीसाठी ह्या सगळा इव्हेंट चालू होता ती गोष्ट साध्य होत असताना अशा प्रकारे परत पुन्हा एकदा कुरघोड्या करणं आणि एकमेकांना शहप्रतिशह सारखं एक वातावरण तयार करणं, याच्यातनं लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो की हे नक्की कशासाठी आहे. जर मनसेची नाशिकमधली जी भूमिका आहे ती जर बघितली तर मनसेचा नाशिक हा बालेकिल्ला होता आणि मनसेला त्यामुळेच अजूनही अपेक्षा या नाशिकमध्ये सर्वाधिक अपेक्षा आहे नाशिककडून आणि त्यानंतर आता पुण्याकडनं अपेक्षा आहे. तर नाशिकमध्ये मनसेचे 40 नगरसेवक हे निवडून आलेले होते, 3 आमदार निवडून आलेले होते विधानसभेमध्ये, 3 आमदार मनसेचे होते आणि नाशिककरांनी राज ठाकरेंना भरभरून प्रेम दिलं होतं. परंतु त्यानंतर मात्र प्रत्यक्षात फारसे काही काम न केल्यामुळे नाशिककरांनी मनसेला नाकारलं आणि त्यानंतर मनसेची संख्या ही कमी कमी होत गेलेली दिसते. त्यामुळे एक वातावरण मनसेचं नाशिकमध्ये नाही असं भाग नाही. एक जो तरुण वर्ग आहे तो मनसेशी कनेक्टेड आहे आणि हा वर्ग या वर्गाला पुन्हा एकदा कनेक्ट करण्यासाठी असे जे कार्यक्रम असतात, रामाची आरती असेल किंवा अन्य काही उपक्रम असतील, अशा माध्यमातून आज मनसेने जवळपास 51,000 लाडूंचं वाटप हे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला गल्लोगल्ली किंवा मंदिरांमध्ये मनसेचे काही पदाधिकारी हे लाडू वाटप, बुंदीचे लाडूंचं वाटप करताना दिसत आहेत. तर 51,000 इतके लाडू केले आहेत आणि हे सगळे लाडू हे मनसेच्या कार्यालयाच्या परिसरातच तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे एक माहोल मनसेने तयार केलेला होता. म्हणजे मनसेने हा इव्हेंट हायजॅक करण्याचा हा प्रयत्न केलेलाच आहे. आणि विशेषतः आज, म्हणजे आज जर सगळ्याच वृत्तवाहिन्या जर बघितल्या तर दुपारपर्यंत हे मोदीमय एक वातावरण तयार झालेलं होतं आणि त्या वातावरणाला छेद देण्यासाठी हा संध्याकाळचा आता हा उद्धव ठाकरेंचा आरतीचा कार्यक्रम आहेच, परंतु यात कुरघोड्या होणार हे निश्चितच होतं, यापूर्वीच बोललं गेलं होतं.
तिकडे आपण येऊया, त्या राजकीय सोहळ्याकडे येऊच आपण, परंतु त्याआधी रामायणामध्ये पंचवटीचं आणि नाशिकचं जे महत्व आहे तर त्याबद्दल काय सांगाल? राम वनवासात असताना नाशिकमध्ये राहिले इथे उल्लेख सापडतात.
राम वनवासात असताना राम नाशिकमध्ये राहिलेत, त्यानंतर नाशिकमधला जो पंचवटी परिसर आहे तिथे राहिले, तपोवन परिसरामध्ये त्यांची झोपडी होती आणि आजही तुम्ही पंचवटी परिसरामध्ये गेला तर तिथं सीता सरोवर दिसेल. त्यावेळेसचे जे 5 वड होते ते 5 वड आजही तुम्हाला तिथं दिसतील, ज्यामुळे पंचवटी हे नाव पडलेलं होतं ते 5 वड आजही तुम्हाला दिसतील. रामाच्या अस्तित्वाच्या काही पाऊलखुणाही तिथे आहेत किंवा शूर्पणखेचं जे नाक कापण्यात आलेलं होतं तर तपोवन परिसरात आजही ती जागा त्या जागेवर काही बोर्ड्स लावलेले आहेत आणि मंदिरं आहेत. तर या सगळ्या हे सगळं धार्मिक महत्व जे नाशिकला केवळ रामामुळे आलेलं आहे त्याच्या पाऊलखुणा ह्या आपल्याला संपूर्ण शहरात दिसतात. रामाची नगरी म्हणजे अयोध्येनंतर रामाचं, कारण रामाचं 14 वर्ष वास्तव्य हे नाशिकमध्ये होतं आणि रामाचं, त्यामुळे रामाची नगरी म्हणून नाशिककडे बघितलं जात आहे.
बरोबर आहे सर. आणि आता आपण येऊया शिवसेना ठाकरे गटाच्या महाआरतीकडे. त्यांनी काळाराम मंदिराची निवड केली, जिथे 12 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दर्शन घेतलं आणि भजन कीर्तन केलं तिथे, त्यासोबतच आरती केली आणि गोदावरी आरती देखील केली. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटानेही आजच्या दिवशी काळाराम मंदिराची निवड केली आणि आज तिथे ते महाआरती करणार आहेत.
बरोबर आहे. काळाराम मंदिराचं निवड करण्याचा मुख्य हेतू हाच आहे की काळाराम मंदिर केवळ आध्यात्मिक केंद्र नाही तर एक चळवळीचं केंद्र बनलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय मोठी चळवळ 1930च्या सुमारास इथे उभी केलेली होती आणि हा फार मोठा बदल होता त्या काळातला की अस्पृश्य जे समजलं जात होतं मागासवर्गीय समाजाला, तर त्यांना मंदिरात प्रवेश दिला जात नव्हता आणि हा प्रवेश समाजातील एक विशिष्ट वर्गच देत नव्हता का, तर तसंही नाही, तर इंग्रजही या प्रवेशाला बंदी घालत होते, त्या वर्गाला बंदी घालत होते आणि त्यामुळे हा लढा अस्पृश्य स्पृश्य अस्पृश्य करणारा जो समाज आहे त्याला तर होताच, दुसरीकडे हा इंग्रजांच्या व्यवस्थेला देखील हा मोठा विरोध होता आणि हा दीर्घकाळ हा लढा सुरू होता. जवळपास 5 वर्षापर्यंत हा लढा सुरू होता काळाराम मंदिराच्या प्रवेशाचा. आणि ज्या दिवशी मंदिरात प्रवेश करायचा होता, सत्याग्रह होता, त्यावेळेला मंदिराचे जे प्रवेशद्वार आहे तिथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला म्हणजे त्यांचा प्लॅन तयार होता आणि तिथे तिथे बसून त्यांनी सगळ्यांनी त्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्यावेळेला सत्याग्रह केला होता आणि त्यानंतर मंदिराच्या प्रवेशाला परवानगी देण्यात आली. म्हणजे हा लढा भारतीय सामाजिक व्यवस्थेमध्ये अतिशय महत्वपूर्ण असा हा लढा मानला जातो.
धार्मिक मूल्यांसाठीचा तो लढा मानला जातो.
म्हणूनच काळाराम मंदिर, बरोबर, म्हणूनच काळाराम मंदिर हे केवळ आध्यात्मिक केंद्र नाही तर हे सामाजिक चळवळीचे केंद्र म्हणून तेव्हापासूनच ओळखलं जाते.
आणि आता तिथे आज उद्धव ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे स्वतः हे महाआरती करणार आहे, तर याचे राजकीय परिणाम काय आहेत की नाशिकमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेला आपले पाय रोवायचे त्या दृष्टीने देखील ती पावलं आहेत?
नक्कीच नाशिकमध्ये शिवसेनेची आजची जर स्थिती बघितली तर बहुतांश शिवसैनिक म्हणण्यापेक्षा पदाधिकारी हे शिंदे गटामध्ये प्रवेशित झालेले आहेत. म्हणजे जवळपास आजपर्यंत 70 ते 80% लोक हे शिवसेनेत प्रवेशित झालेले आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेशित झालेले आहेत. त्याच्यामुळे काहीसं रिकामेपण हे उद्धव ठाकरेंच्या गटात आलेलं आहे आणि ह्या जागा भरून काढण्यासाठी, कारण लोकांमध्ये उद्धव ठाकरेंविषयी म्हणा किंवा शिवसेनेच्या संपूर्ण उद्धव ठाकरेंच्या गटाविषयी एक सहानुभूती आहेच, ती नाकारता येणार नाही आणि तीच कॅश करण्यासाठी हा सगळा उपक्रम उद्धव ठाकरेंनी राबवलेला दिसतो. आजचा काळाराम मंदिरातली आरती झाली, त्याच्यानंतर गोदावरीची आरती आहे आणि उद्या मात्र शिवसेनेचं महाअधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. तुम्हाला जर लक्षात असेल तर यापूर्वी शिवसेनेची जेव्हा सत्ता आली होती त्यावेळेला दार उघड बय दार उघड अशी बाळासाहेब ठाकरेंनी जी घोषणा दिली होती आणि त्यानंतर सत्ता बदल झाला होता राज्यात, तर ही घोषणा ही नाशिकमधनं देण्यात आलेली होती. त्यावेळेलाही नाशिक हे अधिवेशन नाशिकमध्येच अधिवेशन झालं होतं आणि त्यानंतर शिवसेनेला खऱ्या अर्थाने अच्छे दिन आलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर उद्या पुन्हा एकदा दार उघड बय दार उघडची घोषणा देण्यात येईल. आई तुळजाभवानीला गाऱ्हाणं घालण्यात येईल की जे राज्यामध्ये जी परिस्थिती जी आलेली आहे आणि ज्या पद्धतीने षडयंत्र रचून काही लोकांना बाजूला करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे यांच्या मतानुसार राज्याचं जे नुकसान होत आहे तर त्या नुकसान टाळण्यासाठी पुन्हा एकदा आम्हाला सत्तेवर बसव यासाठीची जी घोषणा आहे ती उद्या नाशिकमधून दिली जाईल अशी शक्यता आहे. आणि एकूणच नाशिकचा जर आपण सगळ्याच अभ्यास केला तर बहुतांश पक्ष म्हणजे शरद पवारांनाही प्रचाराचा शुभारंभ करायचा असतो तेव्हा ते नाशिकपासून शुभारंभ करत असतात. त्याच पद्धतीने शिवसेनेचा प्रचाराचा शुभारंभ हा आजपासून म्हणजे काळाराम मंदिरातील आरतीपासून होणार आहे आणि त्यानंतर मात्र आणि उद्यापासून जे अधिवेशन उद्याच्या दिवसभरात जे होणार आहे त्यात विशेषतः सगळ्यांचं लक्ष आहे ते उद्धव ठाकरेंच्या सभेवर आहे. आणि या सभेच्या निमित्ताने आज जे शिवसेनेला जे प्रश्न विचारले जात आहेत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जे प्रश्न विचारले जात आहेत की राम मंदिर, अयोध्येतील राम मंदिर उभारण्यात शिवसेनेचा वाटा काय, तर याची सगळी उत्तरं या अधिवेशनात देण्यात येतील. तिथे छोटेखानी प्रदर्शनही मांडण्यात येणार आहे, ज्यात पुरावे काही सादर करण्यात येतील की शिवसेनेची भूमिका अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठीची कशी होती आणि त्यासाठीचे काही पुरावे आणि फोटोग्राफ्स हे उद्याच्या अधिवेशनात मांडण्यात येणार आहेत.
बरोबर आहे सर. म्हणजे एकंदरच सगळ्या राम मंदिराच्या निमित्तानं पुढचंही राजकारण आता सुरू होणार आहे असंच दिसतंय. म्हणजे ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हे अयोध्येतलं आजचं भाषण होतं, त्यांनी त्यांच्या भाषणाच्या शेवटी युवकांना आवाहन केलंय की तुम्ही या देशासाठी समर्पित म्हणून काम केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी पुढच्या आजपासून 22 जानेवारीपासून नवीन कालचक्र सुरू होतंय असं सांगितलंय. आणि त्यानंतर आता नाशिकमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पुढच्या रणनीती आखली जाणार आहे असंच दिसतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिक नगरीमध्ये तर उत्साह जो आहे तो ओसंडून वाहत असल्याचं तुम्ही सांगता. सर, या सगळ्या माहितीबद्दल आपले धन्यवाद. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी अयोध्येमध्ये जो काही आजचा सोहळा झालेला आहे रामलल्लाच्या राममूर्तीच्या प्राण प्रतिष्ठेचा, त्या संबंधीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.